गवारीची भाजी खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. रोज रोज किंवा कधीही आपण आणली तर भाजीच बनवणे एकच पर्याय राहतो. तर आज भाजी बनवण्याऐवजी आपण भजी बनवूयात, म्हणजेच पकोडे. खायला अत्यंत कुरकुरीत आणि टेस्टी आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडतील. तर आवडले तर तुम्हीही परत परत बनवून खाचाल. तर चला सुरुवात करूयात. नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमच्या अश्विनी's किचनमध्ये. जेव्हा आपण मार्केटमधून गवारीची शेंग घेऊन येतो त्याच्यामध्ये दोन प्रकारे शेंगा असते, एक छोटी एक मोठी. छोटे शेंगाची भाजी म्हणजेच कोवळ्या शेंगाची भाजी तर आपण बनवतो, पण अशा राहिलेल्या मोठ्या शेंगांचं करायचं काय हा प्रश्न पडतो. फेकून देणे म्हणजे वेस्ट जाणे. तर याचा नवीन पदार्थ म्हणजेच तुम्ही ह्याची कुरकुरीत भजी बनवू शकता. त्याच्यासाठी मी इथे शेंगा धुवून घेतलेल्या आहेत. एक बाउल घेतलेला आहे. आपल्याला या बाउलमध्ये एक कप बेसन वापरायचे आहे. त्याचबरोबर दोन मोठे चमचे तांदळाचे पीठ घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आपण एक सिगरेट टाकणार आहोत, ती मी पुढे तुम्हाला दाखवेल. तर इथे एक मोठा चमचा ओवा टाकून घेतलेला आहे. इथे तसेच दोन तीन मिरच्या, हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून त्याचा ठेचा टाकलेला आहे. कोथिंबीर आणि एक चुटकी एवढा सोडा टाकलेला आहे. एक चमचा मोठा कलरसाठी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. सिगरेट म्हणजेच ही साबुदाण्याची भ भरड आहे, जी की आपण साबुदाणे असतो तो मिक्सरला फिरून घेतल्यावर जी भरड तयार होती ती आहे, ती दोन चमचे आणि चवीपुरते मीठ टाकून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये थोडे थोडे पाणी करून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे बॅटर कशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे मी तुम्हाला दाखवते, तसे बनवून घ्या. जास्त पातळ झाले तर भजे व्यवस्थित होणार नाही आहेत आणि जास्त घट्ट झाले तर ते पिटाळ लागतील. त्याच्यासाठी कशा प्रकारे बॅटर बनवायचे आहे ते मी तुम्हाला इथे दाखवते, ते तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. आपल्याला एकदम थोडे थोडे करूनच पाणी टाकायचे आहे. पाणी जर तुमच्याकडून थोडे जास्त पडले तर पीठ हे पातळ होण्याची शक्यता जास्त असते, म्हणून सुरुवातीला तुम्ही थोडे थोडे टाकूनच हलवून घेत राहा आणि ह्याला एकसारखेपणा एक साईडनीच हलवत राहायचे आहे, म्हणजे याच्या गुटोळ्या वगैरे बनत नाही आहेत. आता तुम्ही पाहू शकता, आता आणखी मला याच्यामध्ये थोडीशी पाण्याची गरज होती म्हणून मी दोन चार थेंब पाणी टाकून एकदम व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेले आहे. तर मी इथे तुम्हाला दाखवते की जेव्हा हे मिक्स केले आणि जेव्हा मी ह्याला असे वरती उचलले त्यावेळेस असे गळत नाही आहे, म्हणजेच आपली पातळही होत नाही आहे आणि घट्ट असे झालेले आहे. अशाच अशाच पद्धतीचे आपल्याला हे पीठ पाहिजे, कारण जास्त पातळही नको जास्त घट्टही नको. तर मी तुम्हाला दाखवते इथे किती सुंदर आपले पीठ बनवून तयार झालेले आहे. आता आपल्याला याची भजी बनवायची आहेत. तर भजी बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला किती भजी सोडायचे आहेत तेवढेच याच्यामध्ये गवारीच्या शेंगा टाकून घ्यायच्या. जास्त टाकल्या तर आपल्याला भजी सोडता येणार नाही. तेल गरम झालेलं आहे, कडकडीत तेल गरम झाले की याचा एक चमचा तेल आपल्याला आपल्या पिठामध्ये मोहन म्हणून टाकून घ्यायचा आहे. याने आपले भजे आतून खुसखुशीत होतात.
तर आता कुरकुरीत तर होणारच आहेत का, तर याच्यात आपण दोन चमचे तांदूळ आणि दोन चमचे साबुदाण्याची भरट टाकलेली आहे. आता याला व्यवस्थित तेल टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला जेवढ्या लागणार आहेत म्हणजे सुरुवातीला जेवढे आपण भजे सोडणार आहोत तेवढ्याच याच्यामध्ये शेंगा टाकून घेणार आहोत. उभ्या शेंगा म्हणजे जशी आपण मिरची भजी बनवतो सेम तीच प्रोसेस आहे, पण थोडीशी अल हलकीशी वेगळी किंवा फटके आहे. आता इथे शेंगा टाकून घेतलेल्या आहेत. तर मी आता इथे तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये एक एक करून मी सगळे भजे सोडून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता किती व्यवस्थित त्याला पीठ लागलेले आहे. पीठ हे भिजवताना कसे मी भिजवले सेम त्या प्रोसेसमध्ये भिजवले तर या शेंगांना व्यवस्थित पीठ लागते. तर पीठ जर लागत नसेल तर तुम्हाला मी एक ट्रिक दाखवते की पीठ शेंगाला कसे लावायचे, तर ते पण मी तुम्हाला इथे पुढे दाखवणार आहे. तर इथे मी आधी जेवढे माझ्याकडे पीठ लावले इथे पाहू शकता शेंग अशी त्याच्यामध्ये घालून आतून वरती डुबवून काढायची, म्हणजे त्याला पीठ व्यवस्थित कवर होते आणि ती शेंग नंतर तुम्ही तेलामध्ये सोडायची. म्हणजेच इथं आपल्या शेंगाला परफेक्ट असे सगळे पीठ किंवा पिठाचे बेस लागलेला आहे आणि सगळे भजी व्यवस्थित कुरकुरीत तळून निघत आहेत. आपण तर पाहिलेच असेल जेव्हा आपल्या घरी महाळ वगैरे अशी काहीतरी असते त्यावेळेस शेंग ही आपल्याकडे अशी परतलेली मीठ लावून भेटते, पण आज म्हटलं काहीतरी वेगळा म्हणून मी याची भजी बनवलेली आहेत. ही खायला अत्यंत रुचकट लागते, खूप खमंग आहेत, टेस्टी आहेत आणि तुम्ही पाहू शकता की किती सुंदर असे फुलायला सुरू झालेले आहेत. का तर आपण यात साबुदाण्याचा भरट टाकलेला आहे. साबुदाणा म्हटलं की तो फुलायला चालू होतो, जसे की साबुदाण्याचे पापड कसे फुलतात सेम तसे, त्याच्यासाठी याच्यामध्ये साबुदाणा वापरायचा आहे, त्यामुळे त्याच्यामुळे ते खुसखुशीत पण होतात. आता एकदम याला गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. माझे इथे आणखी थोडे हलकेसे तळून घ्यायचे राहिले म्हणून मी आणखी वापस सोडले. आता एकसारखे हलवत घेऊन मी याला एका डिशमध्ये काढून घेणार आहे. ही भजी तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला ही रेसिपी आवडली का, मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आता ही भजी एका डिशवरती काढून घेणार आहे आणि ही भजी जास्त तेलही पित नाही आहेत, त्याच्यामुळं खायला हे खूप छान लागतात. आता अशा प्रकारे आपण इथे सगळे भजी बनवून घेणार आहोत. तर आता तुम्हाला मी दाखवते आपले कुरकुरीत क्रिप्सी खूप छान असे इथे सगळे भजी बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला एक भजी इथे फोडून दाखवते, किती सुंदरपणे झालेला आहे, एकदम आतून खुसखुशीत झालेला आहे. हे खायला अत्यंत रुचकट लागतो आणि म्हणसाल तर एकदम असे कुरकुरीत झालेले आहेत, असे पिटाळ वगैरे नाही आहेत. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की सांगा.